जय शिवराय. तुम्हाला माहिती आहे का सत्य, म्हणजे मी स्वतः रिअलाईज केल्या, म्हणजे मी शारीरिकदृष्ट्या अपंग आहे, म्हणजे मी कमजोर आहे इतर लोकांपेक्षा फिजिकली. मला आधी असं वाटायचं नाही का की काही लोकां कोणत्याच लोकांना माझ्या कसलाही म्हणजे एक हे नसेल, हेवा देवा नसेल किंवा काहीच म्हणजे घेणं देणं नसेल किंवा मी क मी स्ट्रगल करून क करते ह्याचा अभिमान वाटत असेल कदाचित काही लोकांना, म्हणजे एक म्हणजे अनुभव आलेला सांगते हा. पण तसं नाही आहे. मला काही एक वर्षापासून मला रिअलाईज होत चाललंय की नाही, म्हणजे अपंग व्यक्तीसुद्धा जेव्हा स्ट्रगल करून म्हणजे ती काहीतरी करते किंवा ती काहीतरी अचीव करते किंवा स्टेबल होते आयुष्यामध्ये किंवा एक चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करते ना, तेव्हा समाजातल्या काही लोकांना ते सुद्धा सहन होत नाही. म्हणजे त्यांना आम्हाला आमच्यासारख्या लोकांना सुद्धा पाठीमागे खेचण्याचा प्रयत्न करतात. आम- आम्ही तर कोणाशी म्हणजे आमचं इतकं हे नसतं, अटॅचमेंट नसते, कारण नॉर्मल लोक शक्यतो इग्नोर करतात अपंग लोकांना, त्यामुळे त्यांच्याकडून जास्त अपेक्षा करण्यात काहीच अर्थ नसतो, त्यामुळे अपेक्षा करतही नाहीत आम्ही. पण आम्ही जेव्हा स्वतःच्या हिमतीवर तुटक्या फुटक्या शरीरावर जेव्हा जीवन जगतो ना, तेव्हाच ते सुद्धा लोकांना म्हणजे देखवत नाही किंवा ते सुद्धा प्रयत्नशील असतात की पाठीमागे ह्यां कसं खेचायचं किंवा ह्यांचं खच्चीकरण कसं करायचं, ह्यांना डिमोटिवेट कसं करायचं. मग तुम्ही विचार करा की तुमचा विचार कोण करणार आहे. म्हणजे तुम्ही जीवन जगत असताना, तुम्ही प्रगती करत असताना तुम्हाला पाठीमागे खेचण्याचा तर प्रयत्न नक्कीच होणार आहे. मग विचार करा की तुमचं हितच हिताचा विचार फक्त तुम्हीच करू शकताय, तुमचा हिताचा विचार कोणीच करणार नाही. मग जागे व्हा, उठा, स्वतःमध्ये बदल करा, आयुष्य बदलण्याचा विचार करा, प्रगती करा. आयुष्य एकदाच आहे, हार मानू नका. कारण तुम्ही हार मानलं म्हणजे त्यांची जी म्हणजे ते ते जिंकल्यासारखे आहेत जे तुमच्या विरोधात असतात किंवा तुम्हाला नापसंत करत असतात किंवा तुमच्या तुम्हाला पाठीमागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. तुमचं हारणं म्हणजे त्यांचं जिंकणं आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, सहजासहजी जीवनामध्ये ना हार नका मानू. आयुष्य एकदाच आहे. आमच्यासारख्या लोकांना एवढा त्रास होत असेल तर तुमच्यासारख्याचा विचार कोण करणार? मग तुम्ही स्वतः स्वतःचे सर्वस्व व्हा. तुम्ही स्वतः स्वतःला महत्त्व द्या आणि स्वतःच आयुष्यामध्ये स्वतःला कसं पुढे घेऊन जाता येईल याचा विचार करा. कारण पाठीमागे खेचणारे भरपूर आहेत. पाठीमागे स्वतःला खेचून देऊ नका, पाठीमागे माघार घेऊ नका.